मॅनेज करशील, कसं जाशील, कसं राहशील, मी कुठं राहणार आहे, मी तिथं गेल्यानंतर काय करणार आहे, प्लस माझी मुलं कोणत्या शाळेत शिकणार आहे, हे सर्व तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आता तुम्हाला देणार आहे. कारण मला दिसतात तुमच्या कॉमेंट्स वगैरे, तर त्याच्यामुळं मी प्रत्येकाला उत्तर देऊ शकत नाही, म्हणून याच व्हिडिओमध्ये सर्व काही मी आता क्लिअर करते. सगळ्यात अगोदर की मी ते घर का सोडलं असं काही जणांचा प्रश्न आहे. जे रेग्युलर व्हिडिओ बघत आहेत त्यांना माहिती आहे, परंतु तुमच्यासाठी सांगते की माझ्या भावाचा, माझा आणि माझ्या भावजाईचा वाद झालेला आहे. त्याच्या कारणानं तो वाद एवढा विकोपाला गेलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आज भरपूर गप्पा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत आणि आज या साडीचा माझा म्हणजे प्रमोशन व्हिडिओ होता. ब्लॅक कलरची कलरची साडी आहे आणि प्युअर पैठणी आहे आणि नथनी आहे, नथनी वर्क आहे पूर्ण साडीवर. तर मला भरपूर गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, तर म्हटलं चला व्हिडिओ करूया सगळ्यात अगोदर. तर बघू शकता साडी कशी आहे ते नक्कीच सांगा. आता तुम्हाला भरपूर म्हणजे दिसत पण नसणार आहे व्यवस्थित, कारण आता इथं स्वरा पण नाही आहे, स्टँडवरच व्हिडिओ घेणं चालू आहे. तर असो, चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत त्या अशा की सगळ्यात अगोदर तर मी पुण्याला शिफ्ट होणार आहे. आता सर्व कामं माझी आटोपलेली आहे, म्हणजे काय कामं केलेली आहे तर सगळ्यात अगोदर जे कॅन्टीन मी लावलेली होती तर तिथलं जे ताडपत्री वगैरे ते तोडून टाकलं आणि माझ्या प्लॉटला कुंपण घातलेलं आहे. ब्लॉग सर्व शूट आहेत, परंतु एडिटिंग करणं होत नाही आहे, कारण इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे असं चालू आहे. त्याच्यानंतर माझी जी स्कूटी होती तीसुद्धा विकलेली आहे आणि अजून बाकीचे कामं सुरू आहेत. थोडं थोडं म्हणजे विकायचे कामं, जे ज्या वस्तू मला न्यायच्या आहेत त्या बाजूला काढून ठेवणे, काही वस्तू इथं पण आईच्या घरी पण ठेवायच्या आहेत, कारण महालक्ष्मी वगैरे इथं आहेत आणि असं सुरू आहे. तर आता लवकरच आपण पुन्हा शिफ्ट व्हायचं आहे. तर पुण्याच्या बाबतीतच मला तुमच्यासोबत बोलायचं आहे, कारण भरपूर जण मला विचारतात एकटी कसं मॅनेज करशील, कसं जाशील, कसं राहशील, मी कुठं राहणार आहे, मी तिथं गेल्यानंतर काय करणार आहे, प्लस माझी मुलं कोणत्या शाळेत शिकणार आहे, हे सर्व तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आता तुम्हाला देणार आहे. कारण मला दिसतात तुमच्या कॉमेंट्स वगैरे, तर त्याच्यामुळं मी प्रत्येकाला उत्तर देऊ शकत नाही, म्हणून याच व्हिडिओमध्ये सर्व काही मी आता क्लिअर करते. सगळ्यात अगोदर की मी ते घर का सोडलं असं काही जणांचा प्रश्न आहे. जे रेग्युलर व्हिडिओ बघत आहेत त्यांना माहिती आहे, परंतु तुमच्यासाठी सांगते की माझ्या भावाचा, माझा आणि माझ्या भावजाईचा वाद झालेला आहे. त्याच्या कारणानं तो वाद एवढा विकोपाला गेलेला आहे. पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी हे म्हणजे सुरू झालेलं होतं. म्हणून मग मला असं वाटलं कुठंतरी थांबूया आणि कोणाला तरी म्हणजे त्यांनी तर माघार घेतलेला नाही आहे, ते जिंकलेलं आहे, माझ्याकडून माझं घर गेलेलं आहे किंवा मला माझ्या स्वतःच्या हक्काच्या घरातून मी निघालेली आहे. भांडणामुळे मी निघालेली आहे. भरपूर लोक म्हणतात तुम्ही तिथंच थांबायला पाहिजे होतं, परंतु नाही, माझ्या माझ्या हातून जर कमी जास्त झालं किंवा त्यांच्या हातून कमी जास्त झालं तर माझ्या मुलांच्या मागं कोणी नाही माझ्याशिवाय, त्याच्यामुळं मला ते घर सोडावं लागलं. तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर.
तर मी तिथं गेल्यानंतर काय करणार, जसं की मी आधीपासून सांगितलेलं आहे की मी सोशल मीडियावर डिपेंड राहणारी व्यक्ती नाही आहे. मी काही क हे हे तर माझं सुरू असते, प्लस माझं एखादा जॉब मिळते का किंवा आपल्याला घरून काही करता येते का या बाबतीत मी नेहमी विचार करत असते आणि पुढचा विचार करणं मला आवडते, सेविंग करणे मला आवडते. स्वतःचे खर्च मी स्वतःकडे बघत नाही, पण माझ्या मुलांच्या आवडीनिवडी आणि फ्युचरमध्ये त्यांच्यासाठी सेविंग काय करता येईल किंवा त्यांच्या शिक्षणाचा विचार हा मी आधी करत असते, माझा विचार मी नंतर करत असते, म्हणजे करतच नसते असंही म्हटलं तर चालते. तर स्वराचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तिला तिकडून काढून मला पुण्यालाच माझ्यासोबत ठेवायचं आहे, परंतु सैनिकी स्कूलची तिची प्रोसिजर चाललेली आहे. फर्स्ट एक्झाम तिने क्रॅक केलेली आहे. आता शौर्य कॅम्प आहे तिचा पंधरा दिवसाचा, ज्याच्यामध्ये मेडिकल फिजिकल सर्व टेस्ट होणार आहे. जर ती ती एक्झाम पास झाली तर पुढचं बारावीपर्यंत शिक्षण स्वरा तिथं त्या सैनिकी स्कूलला घेणार आहे, ज्याची फी दीड दीड लाख रुपये आहे एका वर्षाची. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि एवढी मोठी रिस्क मोठी आहे, परंतु मी घेतलेली आहे, कारण आज जरी मला थोडे खर्च जास्त कष्ट करावे लागले आणि पुणा सिटी अशी आहे ना की तिथं कामाची कमतरता नाही आहे आणि त्याच्यातले त्याच्यात जर जेवणाचं तुम्ही लावलं ना ते तर भरपूर चालतं आणि माझा स्कोप मेसकडे जास्त आहे. आता पुढं मी तुम्हाला एक एक गोष्ट क्लिअर करतच आहे. हे झालं स्वराच्या बाबतीत. आणि म्हणून आम्ही लवकर आता पुण्याला शिफ्ट होता, कारण तिथं मला वीस तारखेच्या आत शिफ्ट व्हायचं आहे, सामान लावायचं आहे. नंतर स्वराला ज्या ज्या त्या कॅम्पसाठी वस्तू लागणार आहे ते घेणं, तिला तिथं पाठवणे, असं काम सुरू आहे. त्याच्यानंतर स्वराची स्वराजचं मला तिथंच ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याचं सेमी इंग्लिशला घेणार आहे, म्हणजे दहा ते बारा हजार रुपये फी राहणार आहे स्वराजची. हे झालेलं आहे. आता येऊया मेन पॉईंटवर की मी तिथं राहणार कुठं कुठं आहे किंवा मी जॉब काय करणार आहे तिथं. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगते की एक लेडी ताई आहेत, म्हणजे ज्या स्वतः बाउन्सर आहे, पुण्यातली प्रख्यात व्यक्ती आहे आणि त्यांची आणि माझी ओळख टिकटॉकपासून आहे. ते आपण म्हणतो ना, जर आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं कधीच वाईट होत नाही. स्वामी आपल्या मदतीसाठी कोणाला ना कोणाला पाठवतच असतात. फक्त तुमची नियती स्वच्छ ठेवा. निदान तुम्ही झोपताना तर आरशात तुम्ही स्वतःला बघ बघितल्यानंतर हे विचारा कधीतरी की बाबा मी कोणाचं मन तोडलेलं आहे का, मी कोणाला वाईट बोललेलं आहे का. तेवढं तरी माणसाने स्वतः स्वतः वि स्वतःसोबत एकनिष्ठ राहावं असं मला वाटते. मला राग आला की मी मी डायरेक्ट तोंडावर बोलून देते, परंतु मला ते याच्या चांडा चौकशा करा त्याच्या करा ते मला अजिबात आवडत नाही. तर त्या ताईचं मी सांगते की त्या ताई बाउन्सर आहेत, तर त्यांची एक संस्था आहे, तर त्यांना फ्लॅट भेटलेला आहे धन धनकवडी इथे, म्हणजे आता मला काही नाव मिस्टेक झालं असेल तर तुम्ही समजून घ्या. धनकवडी इथं त्यांना एक म्हणजे बंगलो भेटलेला आहे त्यांच्या संस्थेला तीन की चार वर्षासाठी. तर सहज माझं त्यांचं बोलणं झालं, तर त्या बोलल्या की तू येत आहे, खूप छान डिसिजन घेतलेला आहे, मुलांना तुझ्या आईला सर्वांना घेऊन पुण्यात ये, प्लस फ्लॅटचं टेन्शन अजिबात घेऊ नको, माझा जो बंगलो मला भेटलेला आहे तिथं तू स्वतः राहा, कारण मला तिथं कोणाला तरी ठेवायचं आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट राहा. तुम्ही विचार करा, पुण्यासारख्या सिटीत पुण्यासारख्या सिटीत आणि एवढ्या चांगल्या एरिया जिथं ते भारती विद्यापीठ आहे ना, तिथं हॉस्पिटल आहे, कॉलेज वगैरे आहे, तर त्या एरियात जर मला फ्री ऑफ कॉस्टमध्ये बंगलो मिळत आहे तर म्हणजे काय, ही स्वामींचीच कृपा समजणार मी माझ्यावर. तर त्यांनी मला सांगितलेलं आहे फ्री ऑफ कॉस्ट राहा, परंतु मी त्यांना बोललेली आहे मी राहते, तुम्ही मला म्हणजे जागा दिली राहायला हे माझ्यासाठी भरपूर झालेलं आहे, परंतु मी तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी रेंट देणार आहे. तीन हजार म्हणा, चार हजार म्हणा, जेवढा माझ्या चॅनल रेंट देणं होणार आहे तेवढा मी देणार आहे. कारण कसं आहे, उद्या तुमचं पण ते पोटा पाण्याचा, कारण तुमच्या संस्थेसाठी चालवण्यासाठी काही ते कशासाठी तरी दिलेलं आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला काहीतरी रेंट देणार. आणि एवढंच नाही, त्यांनी मला हा पण शब्द दिलेला आहे की तुला काय करायचं इथं आल्यानंतर. मी म्हटलं मला मेस किंवा स्वतःचं नाश्ता सेंटर लावायचं आहे ते पुण्यामध्ये. तर त्यांनी मला ते पण सांगितलं की तू स्वतःच्या नावाचे पॉम्पलेट छाप, ते माझ्याकडे देत जा, कारण आमची संस्था आहे, आम्ही भरपूर लोकांमध्ये फिरतो, त्याच्यामुळे तुला नाश्त्याची ऑर्डर, पोळीची ऑर्डर, भाजींची ऑर्डर, भाकरींची ऑर्डर जे काही पाहिजे असेल ते माझ्याकडून तुला मिळून जाणार. आणि राहिली मेसची व्यवस्था, तर जे हॉस्पिटल आहे भारती विद्यापीठ हॉस्पिटल, तर तिथं भरपूर तुला मेसचे डबे मिळणार आहे जे मी स्वतः तुला प्रोव्हाइड करणार. त्याच्यामुळं माझ्या तिथे राहायची व्यवस्था झाली, बिझनेसची व्यवस्था झालेली आहे. आणि आता अजून एक सांगते, तर असंच बोलता बोलता त्या दिवशी विषय निघाला, स्वराजचा निघाला. स्वरा स्वराजचं तर मी त्यांना सांगितलं की त्या ताईने मला अजून एका मॅडमशी बोलून दिलं, ज्या आचार्य गुरुकुल गुरुकुल आहे, आचार्य गुरुकुल स्कूल आहे बहुतेक, आणि खूप छान गुरुकुल आहे म्हणत ते त्या मॅडम सांगत होत्या. आणि खूप म्हणजे खूप छान आहे म्हणे, आणि शिक्षण वगैरे म्हणजे जुन्या पद्धतीने शिकवतात, आपले वेद वगैरे सर्व तिथं ज्ञान देतात असं त्या मॅडम मला सांगत होत्या. प्लस त्या गुरुकुलच्या मॅडम पण माझ्यासोबत बोलल्या आणि तुम्ही आमच्या गुरुकुलला भेट द्या, तुमच्या स्वराजला जर आमच्या स्कूलला तुम्ही टाकसाल म्हणजे गुरुकुलला तर आम्हाला खूप छान वाटेल. तर असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. बहुतेक काही कात्रज की कुठंतरी आहे ते गुरुकुल, मला तर माहिती नाही आहे. फक्त माझं आता सध्या मोबाईलवर वगैरे सर्वांसोबत मा म्हणजे कन्व्हर्सेशन चालू आहे. तर तुम्ही जर पुण्याचे असाल तर प्लीज मला एवढं सांगा की हा एरिया माझ्यासाठी छान आहे का आणि मी तिथं राहू का. प्लस आचार्य गुरुकुल कात्रज हे जर तुमचे मुलं वगैरे तिथं असेल तर प्लीज मला तुम्ही सांगा की ते गुरुकुल कसं आहे, काय आहे. कारण माझे चाहते जर मला सांगतील तर मला खूप छान वाटेल की चला माझे चाहतेच मला सांगत आहेत. आणि तसं तर त्या तिथल्या मॅडम माझ्यासोबत बोललेल्याच आहेत. तर इथून गेल्यानंतर मग मी बघते त्या गुरुकुलला पण भेट देते. त्यांनी मला बो सांगितलेलं आहे की सकाळी साडे अकरा बाराच्या दरम्यान किंवा मग संध्याकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान जर तुम्ही आले तर तुम्हाला मुलं, शाळा सर्व सर्व दिसणार आहे. आणि एवढंच नाही, तुम्हाला आम्ही फीमध्ये सुद्धा कन्सेशन वगैरे देऊ, कारण मॅडम आमच्यासोबत बोललेले आहे. म्हणजे ज्या मॅडमनी मला राहायची वगैरे व्यवस्था किंवा बिझनेसची व्यवस्था करून देत आहेत त्याच मॅडमने त्यांना सांगितलेली आहे की अशी अशी परिस्थिती आहे, सिंगल मदर आहे, म्हणजे नवरा आहे परंतु सर्व हीच सांभाळते, आईला पण सांभाळावं लागते. तर त्यांनी पण मला सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला कन्सेशन वगैरे देऊ म्हणून, परंतु तुम्ही या आमच्या शाळेला भेट द्या. तर असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता स्वराची पण ॲडजस्टमेंट झालेली आहे, राहायची पण सोय झालेली आहे. आणि त्याच्यासोबतच काय म्हणतो आपण स्वराची पण व्यवस्था झालेली आहे. तर स्वामींची इच्छा आहे म्हणूनच सर्व गोष्टी चांगल्या होत आहे. जर मी कोणाचं वाईट केलं असतं तर माझ्यासोबत हे ह्या चांगल्या गोष्टी झाल्या नसत्या असं मला वाटते. कारण माझा फायदा भरपूर लोकांनी घेतला, पण मी माझा फायदा मी त्यांचा फायदा कधीच घेतला नाही. माझ्या पर्सनल गोष्टी काढण्यात आल्या, मला किती शाश्राप देण्यात आला, माझं वाटोळं व्हावं, माझं हे व्हावं, ते व्हावं, पण माझं वाटोळं कधीच झालं नाही. कारण कसं आहे, जर एखाद्यासाठी तुम्ही गड्ड्या खड्ड्यात असाल ना तर तुम्ही तुम्ही स्वतः त्या गड्ड्यात जाऊन पडता. माझं कित्येक लोकांनी वाईट विचार केलं, माझं चॅनल बंद झालं पाहिजे, माझं हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, परंतु मी स्वामींकडे बघते की चॅनल बंदही झालं तरी मी माझे दोन हात सही सलामत आहे. जर मी माझ्या मुलांना माझ्या बाजूने घेतलेलं आहे तर मी काहीतरी स्वतः माझ्यात बघितलेलं होतं की मी माझ्या मुलांना पोसू शकतो आणि एवढंच आहे. मी माझ्या मुलांसाठी भीक पण मागू शकते, मी माझ्या मुलांसाठी कष्ट पण करू शकते आणि मी माझ्या मुलांसाठी काही करू शकते. परंतु मी माझ्या मुलांना म्हणजे एकदाच माझ्यावरती वेळ आली होती, लोकांना पैसे मागितले, परंतु आता माझे हातपाय धडधाकड आहे, माझी मुलं पण आता मोठी झालेली आहेत, त्याच्यामुळे मी निर्धास्तपणे जॉब करू शकते, बिझनेस करू शकते. बस एवढ्याच तुम्हाला गोष्टी मला शेअर करायच्या होत्या. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. भरपूर लोक आताच हे करत आहे, ताई तुम्ही कुठं राहणार आहे, कुठं राहणार आहे, कुठं राहणार आहे. तर इतकं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगते. बाकी शिफ्टिंग झाल्यानंतर पुढची बातमी सांगणार आहे. परंतु एक अजून सांगायचं आहे की तुम्ही याला इगो म्हणा किंवा ॲटिट्यूड म्हणा, परंतु मी तिथं आल्यानंतर कोणालाही माझ्या घरापर्यंत येऊ देणार नाही. खरंच लागलं तर मी संडेला वगैरे असं एखादं ठिकाण तुम्हाला सांगत जाणार की या ठिकाणी मी माझ्या मुलांना खेळायला आणत आहे किंवा फिरायला आणत आहे. दोन दिवसा अगोदर मी व्हिडिओ टाकत जाणार, तर तुम्ही मला तिथं येऊन भेटू शकता. कारण याला एकच कारण आहे की मी माझ्या घरापर्यंत आणून किंवा काही लोकांना मदत करून किंवा काही करून असं समजा की माझ्यावर जास्त म संकट आलेले आहे आणि त्याच त्या चुका मला आता पुन्हा करायच्या नाही आहेत. त्याच्यामुळं मी माझा ॲड्रेस कोणालाही सांगणार नाही आहे आणि जर तो तुम्हाला माहिती झाला तर तुम्ही कोणालाही शेअर करू नका, एवढंच सांगणार. असं नाही आहे की माझ्या काही आहे, परंतु झालेल्या गोष्टी मला पुन्हा उखरायच्या नाही आहेत किंवा आता मला कोणासोबत मैत्री करायची नाही आहे, दुश्मनी पण करायची नाही आहे. कारण मला माझ्या मुलांसाठी आता चांगला वेग दिसलेला आहे आणि त्याच वेळी मला जायचं आहे. तर चला, एवढाच होता आजचा व्हिडिओ. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. अजून भरपूर कामं राहिलेली आहे. आता स्वराच्या हॉस्टेलला जायचं आहे, तशी तर ते लोक टी सी द्यायला तयारच नाही आहे, परंतु जाते उद्या परवाच्या तारखेत आणि टी सी काढून आणते, कारण आता पुण्याला निघायचं आहे, तर टी सी पण मला तिच्यासोबतच घेऊन जायची आहे. ओके, तर अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शक टाकू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडलं आवडत असेल तर लाईक करा, नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. जर तुम्हाला माझे विचार म्हणजे पटत नसतील तर तुम्ही चांगल्या भाषेत तुमचं मत मांडू शकता, परंतु माझ्या मनाला लागणार अशा कॉमेंट टाकूही नका आणि तुमचे मन दुखवून नका घेऊ. बस एवढंच सांगा. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.